इकडे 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 हो, इकडे जाऊ चल, जरा चक्कर मारून येऊ चल. करू.
ड्रॉप काय आला काय तिथं झोपतो का चिखलात तिथे?
कसं वाटतंय? <laughs> खाली बघ ना, खाली पुढे गेलं तर वाटतं का नाही? <laughs> खाली बघ असा कसं वाटतंय? खाली बघितलं असं वाटतं डायरेक्ट आपण पुढे चाललोय. हा आहे ना? क्वार्टर काय बंद पडलं काय आज? बंद ठेवले यांनी. छाग आहे, लॉक लावलं यांनी तर. ई टायर पंक्चर झालं काय? हा तो धर्मशाळा तो त्या खालच्या फ्लोअरला पाणी नव्हतं लास्ट टाइम.
पाणी आता या टायमाला बघ किती यो की पद्धत
हा ना राव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता सदर वाजलेले बारा बारा वाजायला ऑलमोस्ट दहा दहा मिनिट बाकी आहे. आणि आज आम्ही चाललोय father ला घेऊन बाहेर. father ला मी सांगितलं नाही, father चं नेमकं गावात काम होतं. म्हणलं मग आपण तसंच मग परत पुढे जाऊ. दुपारच्या गोळ्या वगैरे ड्रॉप वगैरे सगळं घेतलं मी, सांगितलं नाही मी काही, नाही तर परत येणार नाही बाहेर फिराय. म्हणलं फक्त आपण जस्ट जाधववाडी डॅमच्या आपण ते थांबून येणार आहे फक्त. आणि जर का नीट वाटलं तर पुढं पण येणार आहे मग.
Two thousand years later.
<laughs> बंद झालं.
तिथे यायचं यार.
इथं काम होतं आमचं एक्स टेलर मध्ये. आता काय करायचं झालं मग रात्री येऊ ना, मी रात्री आणतो आली.
किती वाजले तरी?
आता वाजले बारा.
बारा वाजले की.
ए, फोन कर ना त्याला, त्या बोर्डावर त्या
नंबरच नाही, नंबरच नाही नीट बघ बघ कुठे नंबर दाखव.
तेव्हा आहे तिथे.
पाच हजार रुपये आला आहे तो.
श-
नदीला लई पाणी आलंय का?
पाऊस पडला ना जास्त वरती पण लय पडला असेल रे.
ए अरे नको, मला जेवायचे अरे.
जेवायचं आपण पुढे जेवायचं रे, आपल्याला जरा फिरून येऊ जरा.
हा ए नको वर अरे मावला बुडलेल का?
तुला बघ कसलं वाईट पाणी आलंय. अर लय पाणी आलंय वाईट इथं तर.
पण अरे आलंय पण जलपर्णी तिथं तिथं स्टॉप आहे ना, ते अडकलेली जो तो की जलपर
हो अरे खरंच करावं. हळू तर हळू. आई शपथ
काटा पडलाय तो.
कुठं आहे? अर लय पाणी आलंय. अ या साईडला काठाच ओढला. लास्ट टाइम तर एवढं नव्हतं रे, आता जास्त आहे का नाही? कुठं आहे? अरे खरंच की राव,
धर्मशाळेत
धर्मशाळा तो त्या खालच्या फ्लोअरला पाणी नव्हतं लास्ट टाइम.
पाणी आता या टायमाला बघ किती यो किती धर्मशाळा पार
हा ना राव, इथली जलपर्णी गेली निघून बाकी.
गेली, पण तिकडे बघ की तिकडे सगळे अडकले.
आपा खाली बघ, खाली कसं वाटतंय? <laughs> खाली बघ ना, खाली पुढे गेलं तर वाटतं का नाही? <laughs> खाली बघ असा कसं वाटतंय? खाली बघितलं असं वाटतं डायरेक्ट आपण पुढे चाललोय. हा आहे ना, ब्रिज पुढे चालला असं वाटतंय. लय फ्लो आहे पाण्याचा जोरात बरं का. वर लय वाईट पाऊस पडलेला आहे.
ते वाहून गेलं बघ.
घाट ना घाट, तो घाट अख्खा बुडलाय. इथं धर्मशाळा आहे, अख्ख्या ग्राउंड फ्लोअर मध्ये पाणी आहे. आणि इथं एक धर्मशाळा आहे बघा, त्याच्या अख्ख्या ग्राउंड फ्लोअर मध्ये पाणी गेलंय. आणि इथून रोड आहे खरं तर इथून खाली यायला. आणि मंदिर अख्खं बुडलंय माऊला यांचं. त्या साईडला पण घाट पूर्ण बुडला. जे ते माऊला आहे तिकडे एक वाटतं तो तिथं तिथे एक मंदिर आहे, ते पण बुडलं अख्खं. झालं आप्पा संतोष शेठ चला.
बाहेरचं खाऊ नका म्हणले त्या दिवशी मला म्हणले काजननी सांगितलं, विचारलं, विचार तू, विचार तू.
कोण म्हणलं? एक दिवस काय म्हणता आपण काय करू, जात वाटतं ना जाऊ आणि परत येऊ.
नको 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 जातो वाडी नको हे नको जातो वाडी नको.
अरे चल फिरून येऊ, चल फिरून येऊ.
ए बाबा, ए अरे टाइम झालाय, ते गोळ्या घ्यायला आले.
माझ्या गोळ्या सगळ्या आणल्यात मी, गोळ्या ड्रॉप सगळं आणलेलं आहे, काळजी नको करू.
ड्रॉप काय आला काय तिथं झोपतो का चिखला तिथं?
<laughs> अरे हे असं आडवं गेलं ना ड्रॉप टाकता येईन.
ए चला का नको ए
तू काय काळजी करतो, मी आहे की. चल फिरून येऊ.
हे नको अरे तिथं रे रस्ता नाही चांगला, नको काय नको.
ए हा सिमेंटचा रोड आहे किती भारी. तसं सांग रे, तू जाधववाडीला पहिला गेला असेल, आता एम I D C झाली तिथं. चल दाखव तुला. पाऊस पडायला लागला या साईडला. हो तिकडं दिसतंय का डोंगरात दुःख बघ संतोष किती. आपा तिकडे पाऊस बघ पडता ना अगे दिसन नीट ते पडता माग.
हम्म.
हा बघ आता इकडे पांढरा डोंगर आहे. या साईडला पाऊस नाही आपल्या साईडला, या साईडला जास्त पाऊस पडतोय.
तिकडूनच आपल्याकडे पाऊस येतो ना,
हा
हा का?
मग
इकडून येतो आणि इकडे जास्त पडतो,
जास्त पडतो.
हा का?
खाली कमी पडतो इकडे.
कधी पण बघ वर तिकडे लोणावळा इकडे कंटिन्यू पाऊस असेल तर आपल्याकडे किती पाऊस असतोय
हा ते आहे. आता पण नदीला किती पाणी रे.
मग.
आपल्याला इंद्रायणीचं म्हणजे बुशी डॅमचं पाणी ना संतोष.
हा बशी डॅमचे
वाढले लय पाडलं बट पाऊस इकडे पण हा संतोष,
मग पहिलं किती आतमध्ये पाणी मग
कमी होतं राव पाणी. ते पारा रे, आ, ब- दिसायचं रे.
हा, मग त्या अख्खे पार जागा ते- लय खाली पाणी होतं हा.
हम्म आता पाणी वाढलंय.
पार कोपऱ्यापर्यंत आले पार.
ते वरवर कसं दुःख दिसत राव भारी डोंगरा बघ. एनडीआरएफ ला पाणी त्या पाक आहे.
हा.
एनडीआरएफ ला पाणी अख्ख सुदुमऱ्यातलं.
बा- बाकी कोणाला बाकी कोणाला नाही.
नाही नाही बाकी शेतकरी वापरतात आणि ते एक आता बांधतात तिकडे पुढं इथल्या गावांना बांधायला वाड बांधतो वाटतं पंपिंग स्टेशन.
काय बोलतो? हा हा.
संतोष छत्री रे इथून इथून पहिला छत्री वाकडी आली ती. हा पाणी वाढलं राव. हो का? लास्ट टाइम आपण आलो पाणी एवढं खाली होतं बरंच, आता पाणी वाढलं.
केवढ्याला घेतली?
एवढा मी विचार केला ना तेवढं लोकेशन एवढं भारी नाही आलं अजून. मला वाटलं लय भारी आलं असं म्हणून आलो father ला घेऊन. आपल्या डोक्यात प्लॅन आता पुढं आहे बामासखेडची हॉटेल आहे रिसॉर्ट भारी, तिथं जाऊ father ला घेऊन. मी गेलतो वॉशरूमला, पाऊस जास्त यायला लागला आता. आता एक सेकंड. तुमच्यावाले भेटायच्या अडीचशेला तीन, अडीचशेला एक, पण ही आठशेवाली चांगली रे. बिल्ड क्वालिटी चांगली आहे आप्पा, मजबूत आहे. आहे का मजबूत?
पण ते राहील तेव्हा नीट.
सध्याला ये लाव त्याला, चिकट लाव.
राहिली की कुठं बॉम्ब आली बॉम्ब.
गस काय राहीन पुढं.
ती कुठं गेली रे खरेदी आपली?
ती आहे मागल्या वर्षी घेतलेली आम्ही चांगली बरोबर आवताची होती तशी ती गुरं वळायची ती तसली होती चांगली मोठी.
रंगीबेरंगी.
इथे एवढं लोकेशन बाहेर नाही आलं राव अजून. मला वाटलं लय भारी झालं असं. आपण पुढं जाऊ अजून. पुढं आहे ना तिकडं बामासखेडच्या डॅमच्या आहे ना तिथं हॉटेल आहे रिसॉर्ट, तिथं भारी लोकेशन आहे याच्यापेक्षा. आप्पा तुला हॉटेल दाखवतो पुढं, लय भारी. कसा आहे रोड आप्पा? तुम्हाला रोड नाही ओय आप्पा. आम्ही बदलवाडी गावात आहे, पण आम्हाला शिंदे वासुली जायचंय. रोड जरा चुकलो आम्ही इथं जरा. आता लक्ष द्या ना, खिंड कुठं आहे? कदाचित खिंड त्या साईडला आहे, त्या साईडला. ओय हाय टेन्शन आहे ना, तिथून सरळ वाटतं. आलं मॅप मध्ये.
हा
कोणचा रोड आहे? हाय टेन्शन तार आहे का जी जाते ना ते खिंडीतून जाते. मला वाटतंय ओ इकडला रोड आहे.
अरे तो तो तसं पलीकडे.
हा इकडे इकडे चल चल, थोडं जम्पलिंग झाला आमचा जरा.
मी तुला सांगितलं होतं की आपण चुकलो, कारण की ज्यावेळेस मी आलतो ना एकदम सरळ होता ना आपण.
हा हा फ्लो फ्लो मध्ये गेलो बदलवाडीतून पुढं, पण ते नेमकं हे बघितलं नव्हतं ना आपण.
अरे आपण हे या रस्ता आहे.
माझ्या लक्षात होतं मी आलेलो पहिलं, पण नेमकं पावसामुळं आणि धुक्यामुळं कळलं नाही एवढं.
मला एवढं आठवतं की सरळ रस्ता एकदम सरळ येतो.
हम्म ओके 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 डन. हो का हाय टेन्शनच्या बराबर मध्ये गेलं ना इकडं वर त्याची इथले ना चाकण फेस. हो आला का चाकणचा दुसरा टप्पा. आता इथून आपल्याला पुढं जायचं वर बराबर लोकेशन वरती. इथून पुढे गेलं ना इकडं पुढे गेलं की ती मावळाची हद्द आहे, पुढे गेलं खेड तालुक्याची हद्द आहे, पुढे खिंड आहे तिथे.
टाकी टाकी कसली बांधली बघ ना.
ओ बघ डोंगरावर टाकी बांधली बराबर. हा ते सोड, कंपनी लय मोठी आहे अरे.
कोणती इमर्सन
ओ ही राईट साईडची. हो लय मोठं कंपनी आहे, चार पाच प्लांट आहे पण लय मोठं लय आहे.
ते बाहेरची असेल नक्कीच.
आणि सगळे इंडस्ट्रियल परतावे भेटलेले शेतकऱ्यांना. लोकेशन वर तो आलोय बरोबर. रिसॉर्ट काय बंद पडले काय आज? बंद ठेवले यांनी. छाग आहे, लॉक लावलं यांनी तर. हॉटेल बंद केलं काय? अरे गई लंका, भूक लागली आता लय रे. इकडे पुढं काय नाहीये, पुढं फक्त पंपिंग स्टेशन बघा भेटा आपल्याला. चला मिसळ ताव खायला लागणार आहे परत आपल्याला आज पण. होय अरे टायर पंक्चर झालं काय? हा डबल लंका लग गई ना आज. ते कमी झाले टायरातली, आम्ही टायर हवा भरतो जरा इथं साईडला. तिथून लय भारी ड्रोनचा व्ह्यू आला असता आपल्याकडे माहिती का? हा पुढं आहे पंपिंग स्टेशन, ते जाऊ फक्त थोड्या वेळ ते थांबू आणि मग परत जाऊ. दुपारचं जेवण करायचं मग father ला, गोळ्या यायच्यात. तू जेवला का नाही? नाही जेवला मी पण नाही जेवला होऊन. हा बरं तेवर दुसऱ्या कोणत्या टायर नाही ना? हा कमी यालाच प्रॉब्लेम आहे. अरे हा, आम्ही चाललोय खाली. इथं पंपिंग स्टेशन आहे, तिथून धरणाचा व्ह्यू लय भारी भेटतो. हो, इथं लय बांधलं बरं कंस्ट्रक्शन लय केलं, टाक्याला बांधतात राव. काय सगळंच पाणी पडतात काय का ना पिंपरी चिंचवडला? हा,
हम्म
नाही नाही
सगळंच नेतात राव. पाणी एवढं आलं नाही राव.
नाही झालं.
काय बघतो?
छोटा आहे अजून, तिथं भेटतं का नाही जेवण काय माहिती राव. का बुकिंग शिवाय आज जाऊन देत नाही वाटतं तिथं. आणि पंपिंग स्टेशन आहे. नेमकं पाऊस यायला लागला त्यामुळे father येत नाही खाली. ते जरा आहे ना डोळ्याला जरा पाणी लागत, पाणी लावून द्यायचं ना डॉक्टर म्हणले, त्याच्यामुळं. पंपिंग स्टेशन दाखवायचं तुम्हाला खरं तर. <laughs> पाणी अजून एवढं पाणी तेवढं पाणी नाही आलं राव. पाऊस नाही आला बाबा मध्ये, पाणी नाही जाऊन आला अजून. आपा चल ये, छत्री आहे धर. इकडे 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 हो, इकडे जाऊ चल, जरा चक्कर मारून येऊ चल. <laughs> धरण दाखवतो. आईला पाणी तेवढं पाणी नाही आलं इकडे राव. पण संतोष या. <laughs> सावकाश पडला आता. पंपिंग स्टेशन आहे इथून पुण्याला, आणि हे नवीन बांधतात तो राईट साईडचं नवीन कंस्ट्रक्शन किती मोठं आहे का नाही? अरे यार ना पाणीच नाही राहिलं रे, पाऊसच नाही झाला तेवढा बनाय तेवढा.
काहीच नाही पाणी.
कंस्ट्रक्शन काय चालू आहे कळा नाही पण. आणि इथल्या गावांना पाणी, पंपिंग स्टेशन इथल्या दहा बारा गावांना असेल. अजून इकडं पण पाऊस नाही आला जास्त, पाऊस नाही आला अजून इकडं पण.
हा
मानावं तेवढा पाऊस नाही आला यावर्षी, नाही तर फुल असतं या साईडला पण. त्या साईडला एक आहे ना रिसॉर्ट आहे, पण तिकडं आहे ना बुकिंग शिवाय जाऊन देत नाही आत.
टाकी पण ते काय?
टाकीची ती पुढे जायला लागेल आपल्याला पण. सावकाश तर लाव.